महायुतीमधून बच्चू कडू बाजूला झाले. त्यांनी राजू शेट्टी यांच्या मदतीने तिसऱ्या आघाडीचा प्रयोग हाती घेतला आहे. विधानसभेपूर्वी ताकद वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहेच. त्यातच त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी शिवसेनेकडून त्यांच्या विरोधात उभे ठाकण्याची शक्यता आहे. महायुतीशी बच्चू कडू यांनी काडीमोड घेतला. तिसऱ्या आघाडीच्या जोरावर ते राज्यात वेगळं काहीतरी घडवण्याच्या विचारात आहेत. अर्थात महाविकास आघाडीचा त्यांच्यावर विश्वास नाही, तर महायुतीने त्यांच्या मतदारसंघात अडचणींचा डोंगर उभा करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी शिवसेनेकडून त्यांच्या विरोधात उभे ठाकण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींमुळे बच्चू कडू यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान दिले आहे. राजकुमार पटेल यांचं प्रहार पक्ष सोडणं ही भाजप शिवसेनेची खेळी आहे, असा आरोप बच्चू कडू यांनी केला. अजूनही दोन तीन महत्वाचे कार्यकर्ते जे जाण्याची शक्यता असल्याचा गौप्यस्फोट त्यांनीच केला. आम्हाला लढण्याची सवय आहे. आधी एक होतो, आताही एक आहे, पुन्हा लढू आणि एकाचे दहा निवडून आणू. निवडणूकमध्ये हरलो तरी चालेल, पण विचारांसोबत तडजोड नाही. प्रत्येकाचा वैयक्तिक स्वार्थ असतो, तो त्यांनी करावा. ते जिथे जात आहेत त्यांनी तिथे सुखी राहावं. राजकुमार पटेल यांनी सांगितलं की दोस्ती कायम राहील तर आम्ही दोस्ती कायम ठेवू. राजकुमार पटेल विरोधात उमेदवारी देऊ, असे त्यांनी स्पष्ट केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.